बाळासाहेब ठाकरेंची इच्छा होती, स्वप्न होतं, ती स्वप्नपूर्ती जी आहे ती 22 तारखेला या ठिकाणी या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब या ठिकाणी करतायत. ते नेहमी म्हणायचे की मी जर प्रधानमंत्री झालो तर काश्मीरमधलं 370 कलम आणि त्याचबरोबर अयोध्येमधलं राम मंदिर जे आहे ते मी उभं करून दाखवेन. आज दोन्हीही गोष्टी ज्या आहेत या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी केलं आणि बाळासाहेबांची स्वप्नपूर्ती जी आहे ती या ठिकाणी झाली. पण बघा आजची परिस्थिती काय आहे. बाळासाहेबांनी जे स्वप्न पाहिलं, जे हिंदुत्वाचे विचार जनाजनामध्ये पेरले, जे हिंदुत्वाचे विचार पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे हे त्यांच्या वंशजांनी करायला पाहिजे होतं, त्यांच्या नंतरच्या लोकांनी करायला पाहिजे होतं, पण ते आज कोणाबरोबर जाऊन बसले? जे राम मंदिराला विरोध करतायत, ज्या पक्षाला जे आहे हे राम मंदिरासाठी आमंत्रण आलं, पण त्यांचा जे राम मंदिराला आमंत्रण येऊन सुद्धा राम मंदिराच्या या उद्घाटनाप्रसंगी हजर आम्ही राहणार नाही असं जे आहे हे जाहीर ज्या पक्षाने केलं, आज त्या पक्षाबरोबर हे लोक मांडीला मांडी जाऊन बसले. पण बाळासाहेबांचे विचार, हे बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार पुढे घेऊन जाण्याचं काम जर कोण करत असेल तर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी करतायत.